सर्वांना नमस्कार. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आमच्या घरी गणपती आलेला आहे, आमचा गणपती बाप्पा. गणपती बाप्पाचं आमचं दर्शन वगैरे झालं, आरती वगैरे झाली. तर कसं वाटतं आमचा गणपती बाप्पा? खूप मस्त वाटतं. घरामध्ये असं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा, छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. सगळीकडं मस्त गजबजलेलं आहे. भरपूर ठिकाणी गणपतीचा जय जयकार होतोय. खूप म्हणजे खूप मस्त वाटतं. आमच्या घरी पण असं आमचं छोटंसं गणपती, दगडूशेठ हलवाई गणपती आणलेला आहे. तर कसं वाटलं आमचा गणपती? तर बघा, किती छान गणपती आहे. आणि हे डेकोरेशन माझ्या मुलीने केलेलं आहे. एवढं मस्त डेकोरेशन वगैरे केलेलं तिने. छान गणपती डेकोरेशन केलेले. तर कसं वाटतंय? छान, एकदम मस्त गणपती सजवलेली आहे. खूप मस्त वाटतं. घरामध्ये असं गणपती वगैरे बसलं, खूप म्हणजे खूप छान वाटतं गणपती बसलं की. तर असं मी नथ घातलेला आहे आणि मस्त गणपतीचं दर्शन झालेलं आहे, आरती झालेली आहे. मस्त किती वाटतं घरामध्ये गणपती आल्यावर. तर चला, मी तुम्हाला गणपती दाखवते. असं डेकोरेशन केलेलं आहे. आपला गणपती बाप्पा किती छान वाटतंय बघ बबली. बबली. हे असं डेकोरेशन केलेलं आहे गणपतीचा. छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. खूप मस्त वाटतं असं डेकोरेशन. बघा, आमच्या पप्पानी गणपती आणला, आणला आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, टुकुमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. चला, टाटा, बाय.